माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक आत्मकथनपर विषय अभ्यासणार आहोत. आजचा आपला निबंधाचा विषय आहे फळ्याचे आत्मकथन. तेव्हा आपणास जर हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या विविध महत्त्वाच्या विषयासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या निबंधाला सुरुवात करूया. फळ्याचे आत्मकथन. मी शाळेच्या भिंतीवर टांगलेला दररोज नवी कहाणी माझ्यातून साकार होते. खडूंच्या रेषांनी ओळखा पाहू मी कोण? मी फळा आहे. शाळेच्या भिंतीवर नेहमी उभा असतो. माझं काम म्हणजे शिक्षकांनी शिकवलेले धडे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे. माझ्याशिवाय वर्गाची कल्पनाही करता येत नाही. मी दिसायला काळा असलो तरी माझ्यावर लिहिलेले पांढरे शब्द प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात उजेड पसरवतात. दररोज सकाळी वर्ग सुरू होताच शिक्षक माझ्यावर खडूने सुंदर अक्षरात धडे लिहितात. कधी गणिताचे आकडे, कधी मराठीचे शब्द, तर कधी इतिहासातील घटना माझ्यावर उमटतात. विद्यार्थी लक्षपूर्वक माझ्याकडे पाहतात, काही लिहून घेतात, काही विचार करतात. त्यांच्या डोळ्यांमध्ये उमटणारी शिकण्याची चमक मला खूप आनंद देते. कधी माझ्यावर खडूची धूळ साचते, कधी विद्यार्थ्यांच्या खोड्यांमुळे रंगीबेरंगी रेघोट्या उमटतात. तरी मी रागवत नाही, कारण मला माहीत आहे की तेही शिकण्याचाच एक भाग आहे. शिक्षक जेव्हा मला पुसतात तेव्हा मी पुन्हा नव्या धड्यासाठी तयार होतो. मी अनेक पिढ्यांना वाढताना पाहिले आहे. लहान बाळं मोठी होत, शिक्षक, डॉक्टर, अभियंते बनताना पाहिले आहे. माझ्यावर लिहिलेल्या शब्दातून त्यांनी आपले भविष्य घडवले. त्यामुळे मला अभिमान वाटतो की मी त्यांच्या शिक्षण प्रवासाचा एक भाग आहे. आजकाल काही ठिकाणी माझ्या जागी पांढरे बोर्ड आणि प्रोजेक्टर आले आहेत, स्मार्ट बोर्ड आले आहेत. तरीही पारंपरिक फळ्याचे महत्त्व कमी होणार नाही, कारण शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील जिवंत संवादाचा साक्षीदार मी आहे. शेवटी एवढंच सांगू इच्छितो, मी फळा, ज्ञानाचा साथी, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांचा साक्षीदार आणि शिक्षणाच्या मंदिरातील एक निशब्द पण अमूल्य घटक आहे. धन्यवाद.